समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूल तत्वावर आधारित धम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्यघटने शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. मी Jagdish Hatekar, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष, जळगाव जामोद, आपण सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. जर का आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं, जास्तीत जास्त शेअर करावं. कारण आपण बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे समाजापर्यंत पोहोचावे या दृष्टिकोनातून या यूट्यूब चॅनलचा आपण निर्माण केलेलं आहे. तर आजचा आपला विषय आहे जग बदलणारा बाप माणूस. जग बदल घालूनी घाव, सांगून गेले मज भीमराव. गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला काय रावत. अंग झाडूनी निघ बाहेरी, घे बिनीवरती घाव. जग बदलू घालूनी घाव, सांगूनी गेले मज भीमराव. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या या ओळी म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यातील संघर्षाचा आणि त्यांच्या संदेशाचा सार सांगणाऱ्या ओळी आहेत. या ओळी सांगितल्यानंतर बाबासाहेब काय संदेश देतात, काय आदेश देतात हे वेगळं विचारण्याची गरज राहत नाही. या ओळीतून प्रतीत होतं की बाबासाहेबांना नेमकं समाजाला काय सांगायचं आहे. म्हणून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या या ओळी प्रत्येकाला उमजल्या पाहिजेत. या ओळी माझ्या मनाला कायम भुरळ घालत असतात आणि हे शब्द माझ्या मनात कायम रुंजी घालत असतात. मला या गोष्टीचं मोठं विशेष आणि कौतुक वाटतं की बाबासाहेबांच्या हयातीतच ज्यांची कारकीर्द सुरू होती ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे तेव्हाच लिहितात की जग बदल घालूनी घावं, सांगून गेले मज भीमराव. म्हणजे तेव्हाच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना कळलं होतं की बाबासाहेबांना समाजाला नेमकं काय सांगायचं आहे. आज बाबासाहेबांच्या नंतर <clears throat> काही वर्षे उलटून गेली तरीही अनेकांना कळेना की बाबासाहेबांनी आपल्याला नेमकं काय करायला सांगितलं आहे, बाबासाहेबांचा आपल्यासाठी काय आदेश आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना बाबासाहेब किती उमजले होते याचे उत्तर या ठिकाणी आपल्याला मिळतंय. फक्त माझे बाबासाहेब किंवा मला बाबासाहेब समजले असं म्हणताना तुम्ही फक्त बाबासाहेबांच्या जातीत जन्माला आले, धर्मात जन्माला आले किंवा बाबासाहेबांना मानता म्हणजे तुम्हाला बाबासाहेब कळले असं नाही, तर बाबासाहेब ही समजून घेण्याची आणि आचरणात आणण्याची गोष्ट आहे, जी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जमली होती. या गीताच्या निर्मितीविषयी असेही सांगितलं जातं की बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर महाराष्ट्रासह जगभर गावोगावी सर्वत्र आदरांजली सभा होत होत्या. जमेल तसे लोक एकत्र येऊन बाबासाहेबांविषयीचे आपले प्रेम व त्यांच्या जाण्याने झालेलं दुःख व्यक्त करत होते. अशाच प्रकारे बाबासाहेबांना आदरांजली वाहण्यासाठी मुंबईत अंधेरी येथे एक शोकसभा आयोजित करण्यात आली होती. त्या शोकसभेमध्ये महाराष्ट्रातील अनेक दिग्गज शाहीर, कवी, लेखक, गायक एकत्र आले होते. साहित्यिक, कलात्मक दृष्टिकोनातून बाबासाहेबांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमाला आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ शाहीर, कवी वामनदादा कर्डक, प्रल्हाद शिंदे, विठ्ठल शिंदे, विठ्ठल उपम, अण्णाभाऊ साठे, गोविंद म्हशीलकर, भिकू भंडारे यांच्यासह अनेक कवी गायक उपस्थित होते. या अभिवादन सभेमध्ये सर्व गायक कवींनी आपापली एक एक रचना सादर केली व बाबासाहेबांना अभिवादन केलं. परंतु या शोकसागरात अण्णाभाऊ साठे मात्र खिन्नपणे बसलेले होते, उदास होते, शून्यात पाहत होते. त्याच्या चेहऱ्यावर कोणतेच भाव दिसत नव्हते. तेव्हा कवी गोविंद म्हशीलकर यांनी अण्णाभाऊंना विचारलं, ओ अण्णा, तुम्ही काय सादर करणार आहात की नाही? तुम्ही काय लिहिलेलं आणलंय का? तुम्ही श्रद्धांजली कसे वाहणार आहात? त्यानंतर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे त्या स्थितीतून बाहेर आले आणि त्यांनी वही आणि पेन हातात घेतला आणि अण्णाभाऊ साठे यांनी कविता लिहिली. तशीच ती कविता हातात घेऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी उभे राहिले आणि अण्णाभाऊ साठे यांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, जग बदल घालूनी घाव, सांगून गेले मज भीमराव. हे शब्द प्रत्येकाच्या हृदयाचा ठाव घेणारे होते. अशा प्रकारे त्या शोकसभेत जी दुःखाची झालर आलेली होती ती दुःखाची झालर बाजूला सारून बाबासाहेबांचा आदेश काय आहे, आता ही चळवळ नव्याने आपल्याला कशी व कशासाठी उभी करावी लागेल हे सांगणारे अण्णाभाऊंचे शब्द होते. अण्णाभाऊंचा सादरीकरणाचा तो आवेश, त्यांची ती शब्दफेक आणि थेट काळजाला भिडणारा सुरेल आवाज या सर्वांनी उपस्थित सर्वांना स्फूर्ती दिली. बाबासाहेबांच्या जाण्याचं दुःख तर होतंच, परंतु बाबासाहेबांचं हे कार्य आपल्याला हाती घ्यायचं आहे, त्यांचा आदेश आपल्याला शिरसावंद्य मानून नवी क्रांती करायची आणि ही क्रांती करत असताना आपला हा प्रगतीचा ऐरावत जो रुतून बसलेला आहे तो ऐरावत आपल्याला त्यांच्यावरती घाव घालून बाहेर काढावा लागेल आणि त्यासाठी आपल्याला बाबासाहेबांनी मार्ग व विचार दिलेला आहे. हे भांडवली ही विषमतावादी जग बदलण्यासाठी तुम्हाला स्वातंत्र्य, समता, बंधुत्वाचे घाव घालावे लागतील. ते घाव घालण्यासाठी सज्ज होऊन हा संदेश साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आपल्या या क्रांतिगीतातून देतात. तसेच या देशातील भांडवलदारांनी, श्रीमंतांनी गरिबांना गुलाम करून कशा प्रकारे छळले हे सांगताना अण्णाभाऊ म्हणतात, धनवंतांनी अखंड पिळले, धर्मांधांनी तसेच छळले. या देशात धनवंतांनी श्रीमंतांनी तर आम्हाला पिळले आहे, धर्मांधांनी आम्हाला आजवर छळले आहे. म्हणजे एक प्रकारे आमचा प्रगतीची, आमच्या हक्काची जी दौलत आहे, माणिक आहे, ते एखाद्या मगराने माणिक गिळावे तसे ते धनिक व धर्मांध, तसे ते धनिक व धर्मांध गिळून बसले आहेत आणि आमच्या हक्काची चोरी करून पुन्हा सावपणाचा आव आणत ते पुन्हा आम्हालाच अवमानित करत आहेत. हे असं जन्मोजन्मी व पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे. हे थांबवण्यासाठी बाबासाहेबांचा आम्हाला एक प्रकारे आदेश आहे, संदेश आहे. तो संदेश म्हणजे जग बदल घालूनी घाव. किती जबरदस्त आणि काळज्या, किती जबरदस्त आणि काळाच्याही पुढचा संदेश या शब्दातून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी मांडला आहे. आज बाबासाहेबांना जाऊन 70 वर्ष लोटली तरीही बाबासाहेबांनी आम्हाला काय सांगितलं हे अनेकांना कळलं नाही.
परंतु तेव्हाच बाबासाहेबांच्याच काळात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सांगतायत की मला बाबासाहेबांनी जग बदलायला सांगितलं आहे. बाबासाहेब गाव, तालुका, जिल्हा, राज्य, देश अशी मर्यादित कोणतीच गोष्ट सांगत नाहीत, तर ते जागतिक गोष्टी सांगतात, जग बदलायला सांगतात. किती मोठा आवका आहे कार्याचा व विचारांचा. खऱ्या अर्थाने खरे बाबासाहेब अण्णाभाऊ साठे यांना कळले होते असं या शब्दांमधून लक्षात येतं. बांधवांनो, बाबासाहेब आणि त्यांचा विचार ही राज्य किंवा देशापुरती मर्यादित गोष्ट नाही, तर बाबासाहेब ही जागतिक गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही जागतिक प्रेरणा आहे. बाबासाहेबांचे कर्तृत्व हे जागतिक आणि जगाने हे मान्य केलं आहे, स्वीकारलं आहे. त्यामुळे भारताचे सुपुत्र, भारतीय संविधानाचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विश्वरत्न म्हटलं जातं. बाबासाहेब हे आज विश्वाचं रत्न आहे. बाबासाहेबांच्या शब्दांमध्ये, कार्यांमध्ये जग बदलण्याची ताकद होती आणि ते त्यांनी बदलून दाखवलं. म्हणून अण्णाभाऊ साठे यांचे शब्द किती चपखल आहेत हे लक्षात येतं व ते शब्द काळजावर कोरून ठेवावे असे वाटतात. म्हणून अण्णाभाऊंचे हे शब्द आठवले आणि कागदावर शब्द उतरले, जग बदलणारा बाप माणूस. बाबासाहेबांच्या चरित्रातून उमजते की या जगातला कोणताही माणूस जग बदलण्याची ताकद ठेवतो, फक्त त्याला त्याची जाणीव असली पाहिजे. ती जाणीव करून देण्याचं काम बाबासाहेबांचा विचार करतो. ती जाणीव करून देण्याचे काम बाबासाहेबांची प्रेरणा करते. ज्याला बाबासाहेब करतात तो बाबासाहेब वाचतो. ज्याला बाबासाहेब समजतात, ज्याला बाबासाहेब उमजतात आणि ज्याला बाबासाहेब आपले वाटतात, जो बाबासाहेबांकडे मानवमुक्तीच्या लढ्याचे महानायक म्हणून पाहतो त्याला खऱ्या अर्थाने बाबासाहेब समजतात. ते बाबासाहेब प्रत्येक भारतीयाचा अभिमान आहेत. बाबासाहेब प्रत्येक भारतीयाचा स्वाभिमान आहेत. बाबासाहेब समजून घेणं उमजून घेणं ही काळाची गरज आहे. कारण या नव्या जगामध्ये तुम्ही कुठेही प्रवेश करा, या नव्या जगातल्या कोणत्याही वाटेवर तुम्ही जा, कोणत्याही क्षेत्रामध्ये करिअरचा प्रयत्न करा, त्या प्रत्येक वाटेवर जगभर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे चालताना दिसतील. पुढे मार्गदाता म्हणून तुम्ही कुणीही त्यांचं बोट धरून आपला प्रवास यशस्वी करू शकता. ते बाबासाहेब नक्कीच तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जातील. त्यासाठीच त्यांनी त्यांचं आयुष्य वाहिलं आहे. प्रत्येक भारतीयाला प्रगतीच्या नव्या वाटा खुल्या व्हाव्यात म्हणून बाबासाहेब आयुष्यभर लढले, झगडले. चला तर मग या जग बदलणाऱ्या बाप माणसाने जो आदेश आपल्याला दिलेला आहे की जग बदला, बाबासाहेबांनी जो आम्हाला आदेश दिलेला आहे जग बदला, हे या देशातल्या प्रत्येक माणसाला समजलं पाहिजे. ज्याला ज्याला वाटतं की मला माझं नाव, ज्याला ज्याला वाटतं की मला माझं नवं विश्व उभं करायचं आहे, माझ्या कर्तृत्वाने मला माझं जग बदलायचं आहे, ज्या प्रत्येकासाठी हा आदेश आहे. <coughs> चला, बाबासाहेबांच्या या प्रेरणेतून या इंटरनॅशनल आयडॉलच्या मोटिवेशनल थॉटमधून आपण स्वतःचं नवं जग निर्माण करण्याचा प्रयत्न करूया. चला, आपल्या स्वतःचं एक नवं विश्व उभं करूया. ती प्रेरणा बाबासाहेब देतात. हे जग बदलू पाहणाऱ्या व स्वतःचं नवं जग उभं करण्यासाठी धडपडणाऱ्या प्रत्येक योद्ध्याला जग बदलण्यासाठी शुभेच्छा. नमो बुद्धाय. जय भीम.